रामलालने आपल्या एकूण प्रॉपर्टीमधील 1/6 भाग मुलाला दिला, 1/3 भाग आपल्या पत्नीला दिला आणि 1/8 भाग आपल्या मुलीला दिला, तर त्याच्याजवळ किती भाग शिल्लक राहील? ज्या ठिकाणी भाग आला त्या ठिकाणी अपूर्णांक आलाच असं समजायचं. तर पहिली जी एकूण प्रॉपर्टी आहे ती मला माहीत नाही, त्याचा भाग माहीत आहे. पहिला मुलाने दिला, मुलगा प्रॉपर्टीचा हकदार झाला 1/4. त्याच्यानंतर आहे पत्नी, पत्नी आहे 1/3 आणि त्याच्यानंतर आहे मुलगी, मुलगीला दिलं 1/8. एवढं गणित दिलं आहे आपल्याकडे, अपूर्णांकच दिले आहे, एकूण प्रॉपर्टी दिली नाही आहे आणि आपल्याला फक्त शिल्लक भाग काढायचा आहे की त्याच्याकडे शिल्लक भाग किती आहे, ते पण अपूर्णांकात. तर एवढी प्रॉपर्टी त्यांनी वाटली आणि विचारलं आहे त्याच्याजवळ किती भाग शिल्लक राहील. तर या गणितामध्ये बघा, 4 पैकी एक भाग दिला, 3 पैकी एक भाग दिला, 8 पैकी एक भाग दिला. म्हणजे या छेदामध्ये जर बघितलं 4, 3 आणि 8, तर आपल्याला याची कॅपॅसिटी काढता येतो. त्यासाठी आपल्याला लसावी, लघुत्तम सामायिक विभाजक, या तिन्ही संख्याचा लघुत्तम सामायिक विभाजक येतो 24, म्हणजे लसावी, याला म्हणतात लसावी. आता बघा, ह्या 24 मध्ये 4चा भाग 24 मध्ये 6 वेळा जातो. किती वेळा? 6. म्हणजे 6 भाग दिले 24 पैकी कोणाला? मुलाला दिले. या 3चा भाग 24 मध्ये 8 वेळा जातो, म्हणजे 24 पैकी 8 भाग पत्नीला दिलं आणि मुलगी 24 8 3 24 म्हणजे 3 भाग हा मुलगी आहे तिला दिलं, म्हणजे 6, 8 आणि 3 एवढे भाग त्यांनी वाटले. किती पैकी? 24. हा आहे लघुत्तम सामायिक विभाजक. हे लक्षात ठेवा, आपल्याला प्रॉपर्टी माहीत नाहीये, पण त्याचा लसावी काढल्यानंतर आपल्याला हे मिळालं आणि त्याच्यानुसार आपण एक वाटप केलं. आता याला 6 दिले, याला 8 दिले, याला 3 दिले, यांची जर आपण बेरीज केलं तर यांची बेरीज येते 17. बघा, 6 आणि 8 14, 15, 16, 17. तर हे एकूण वाटले त्यांनी किती पैकी? 24 पैकी. आता 24 पैकी त्यांनी वाटले तर 24 होते, 17 वाटले म्हणजे वजाबाकी करावी लागेल एकूण शिल्लक काढण्यासाठी. आता 24 तून 17 गेले 7. मग आपल्याकडे आता किती भाग शिल्लक राहील? एकूण भाग होता माझ्याकडे 24, शिल्लक राहिलेला 7. म्हणजे त्याच्याजवळ आता ज्यांनी रामलालने जी प्रॉपर्टी सगळ्यांना वाटली आणि त्याच्याजवळ विचारला शेवटी शिल्लक किती राहील, तर 7/24 ही शिल्लक प्रॉपर्टी. समजलं असेल. याच्यामध्ये अपूर्णांकामध्ये आपल्याला मॅक्झिमम वेळा लसावी काढावा लागतो, कारण त्यांनी पूर्ण वाटलेला आहे, पण आपल्याला किती प्रॉपर्टी होती अजूनही माहीत नाही. आपल्याला फक्त शिल्लक किती प्रमाण राहिलं त्याच्याकडे, म्हणजे एकूण 24 प्रॉपर्टी होती आणि शिल्लक राहिलं 7, म्हणून हे उत्तर अचूक आहे. धन्यवाद.